जास्त कडक नाही ना?
तू कोणाकडनं घेशील त्याच्यावर आहे डिपेंड. आमच्याकडे उडणार आहे.
गजानन स्पोर्ट मध्ये घेतलास की बॉल उडणारेच भेटतील. उडे उडून बघ, उडतोय काय? ए ऋषी हा बघ, ए दाखवा दाखवा दाखवा. हा एक नंबर.
अरे माणसाला प्लास्टिक मध्ये टाकल्यावर कसा उडत?
अरे प्लस हॅलो गाईज, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे चिपळूणमध्ये. लहान मुलांच्या क्रिकेटच्या मॅचेस आहेत, त्यासाठी काहीतरी थोडं साहित्य पाहिजे, बॅटी वगैरे घ्यायचे आहेत. ते आता चिपळूणमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कसं काय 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 घेतोय. चला का भावानो, टीमचा कॅप्टन पैसा विसा घेऊन चाललाय खरेदी करायला. हा पैसे ए कॅश कॅश दाखव.
अडू
हा बघा बंडल, पैसे पैसा नुसता.
बघा बंडल.
चला आम्ही आता चाललोय तिघजण आणि आपला एक भाव खाली आहे, तो डायरेक्ट जातो त्याच्या ऑफिसमध्ये आणि तुम्हाला दाखवतो कसं काय ते. चला उद्याची प्रॅक्टिस करतायत. हे बघा भावानो, तुम्हाला तर सनसेट पॉईंट दाखवतो एकदम जवळ जाऊन. हे बघा भावानो, सनसेट एकदम क्लास वाटतंय. शेती करण्यासाठी दाढ वगैरे भाजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा भाव बघा, रील्स रील्ससाठी मेहनत घेतोय. बघूया आता दोन दिवस भावाची रील्स पडेल, बघूया काय कशी काय टाकतोय ती.
नाही भांडणार.
नाही पडणार का रे भावानो? आता सॅम भाईच्या ऑफिसमध्ये जातो आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो. चला आजसाठी बाय बाय. मार मार आवाज मारला ते पोरांना,
ए पोरं!
तेव्हा खाली पोरं खेळताना आवाज मारतोय, जाईल का आवाज?
ए! ए लावल्या! हो काय?
खेळायला जातेस काय क्रिकेट?
हो काय रे, अरे जण आवाज नाही का?
घेतील काय? हे बघा भावान इकडे खेळताय, झूम करून दाखवतो तुम्हाला, दिसतील काय बघा. हे बघा, चला बघा भाव आपला पेट्रोल टाकायला पैसे येतोय. सार्थक भाव, हे किती टाकतोयस रे सार्थक? सार्थक हे कितीच आहे? एवढेच? गाडीमध्ये आता पेट्रोल टाकून झाला आहे आणि आम्ही आता चाललोय पुढच्या स्पॉटला. चला हे बघा भावानो, वालोप्याचं मंदिर.
हे बघा भावना, आता आम्ही पोचलोय सॅम भाईच्या ऑफिसच्या इथं. आणि हे सर्व जिनस जिनस आमचा कोण कुत्रा आहे वाटतं, हे कुत्रा आहे, कुत्रा आहे वाटतं. सावकाश. आमचा गो समीर आमचा कुत्रा ठेवला नाही वाटतं इथं. आता निघालेला आहे सॅम भाईच्या ऑफिसला. चल पुढे चल, पुढे चल, पुढे चल, अरे चल.
हो सर, हो काय नक्की हो काय?
भावाचं ऑफिस बघू शकता तुम्ही. हे बघा.
आम्ही गरीब माणसं.
अरे ये इकडे इकडे, तिकडे कुठे बाहेर जातोय? हा बघा आपला भाव.
हा, इथे सगळ्यांना ब्लॉग मध्ये टाका आणि सरांना दिसू दे तुम्ही आमच्या ह्याच्याला आलो.
सर तुमचे बघणार नाहीत ब्लॉग, त्या आयडिया आपला माहिती नाही सरांना तुमचा. आणि लस्सीची पण सोय केला नाही. आणि हे बघा सरांना बिसलरी. हॅलो भावना, हे बघा आता आम्ही आलोय नारायण तलावमध्ये, चिपळूणमध्ये स्पॉट आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा पाहू शकता नारायण तलाव चिपळूणमध्ये आम्ही आलो होतो आता. चला तर तुम्हाला आतमध्ये डायरेक्ट जाऊन दाखवतो आतमध्ये कसं काय आहे ते गार्डन वगैरे. चला हे का भावना कसं वाटतंय, मस्त आहे की तलाव वगैरे. आणि इकडे आपले सर्व पब्लिक चालतंय. सार्थक मागव कसं वाटतंय?
मस्त, खुश दिल खुश.
दिल खुश हो गया? हा चल थांब थांब. हा बघ आपला भाव डायरेक्ट कामावरनं उचलून घेऊन आलेला डायरेक्ट भावाला. <laughs> चल खरेदी करायला आमच्यासोबत. हे चल सार्थक जाऊया ना, बघूया आता काय करतोयस तो.
हम्म, चला मजा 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 करू मजा.
हा मजा. पाच नको.
डबल घे, डबल घे, डबल डबल घे.
जा राजा. अरे
नको नको नको, खाली तर काय नाही. अरे सिंगल घे, सिंगल घे, सिंगल घे, सिंगल घे.
ये पडीने
कल्प्याची झिरो होतं बघा कशी आता. कल्प्याला
ऋषी पूर्ण दिसायला पाहिजे खालची पायबी.
दिसताय. अल्ट्रा वाईटला कर
त्यांना बोलव ना.
ते बाहेर
ये साठी
काय घाबरू नकोस.
हे एवढं नको हे करू झाले.
मजा येते रे.
दात घशात जातील की नको ये.
दुसरा काय करायचा?
बॉडी बघा आमची. चले स्टार्ट कर, स्टार्ट कर, let's go. चले ताकद लाव.
बेकार ना,
अरे
शोल्डर मजबूत होतील. ये ऋषी बघ, ये माझ्या इथे ये.
एवढा बॅग कसली बनणार माहिती काय?
अरे आता कुठचा?
कुठला घ्यायचा आता?
हा मी सायकलिंग करतो इथे.
कर कर कर.
सायकल दोन लाखाची. हे पूर्ण दिसतोय काय बघ, दोन लाखाची सायकल. उचलू उचलू. व्याकार सारखंच झालं. क्रॉस कर ना सार्थक. व्याकार सार्थक
कसा कसा
माग माग पुढे कर.
जमला जमला जमला.
पायाची पोझिशन बघा, ओ, आई, पाय बघा काय स्ट्रेचिंग बघा भावाची. नाच करा पण आमचं कुठं स्ट्रेचिंग बघा ना. हॅलो हॅलो हॅलो,
हा वेगळा
काय कसा काय करायचा?
तो
मग ह्याच्यात आहे
आताच आहे हा काय आम्ही आमचं ड्रायव्हिंग.
ही गाडी चालवतो आम्ही.
ही बघ ही बघ, ही फिरत मार याला तिकडे कुठं जातोय.
नाही रे.
अहो का भाव बॅक मारतोय. बॅक की काय आपल्याला काय प्रकार माहिती नाहीत. शोल्डर शोल्डर हा एक नंबर रे.
आहे तर खरंच व्यायाम होईल खरंच व्यायाम.
मग दुखतात ना हात, हात दुखतात ना जरा.
आपल्याकडं आपल्याकडे असतं ना
ओ my God, हे मार ना ऋषी. हा काय जोरात मार.
जोरात म्हणजे काय? हे हे चांगलं आहे ह्याच्यापेक्षा.
बेकार.
अच्छा, हे असं डायरेक्ट वर होतो.
स्लो आहे लय, लय स्लो करतो.
हा स्लो केलीस तू कर मग.
स्लो लय.
भावना बॅक मारतोय. पॉवर पाहिलं जाते बघ कसा. रोशन बॅक एक नंबर. रोशनला टप देणार आता भाव आपला. जिम मध्ये उतरणार आहे. हे समोर बघ की नाही, तिकडे काय बघतोयस खाली. एक नंबर. चल बस झाली बॅक. चल वाडी दाखव, वाडी दाखव. हे बघा कारंजे बघ कसे प्रकारे आहेत. कलर पण आहेत त्यामध्ये नवीन नवीन मस्त की एकदम बघायला एकदम सुंदर वाटतंय. भावना चिपळूणमध्ये अजून एक शिवाजी महाराजांचं स्मारक आहे इथे, बघू शकता तुम्ही. मस्त पैकी आहे.
नारायण तलाव वगैरे आता आमचं फिरून झालंय आणि आता आम्ही आलोय बॅटी वगैरे घ्यायला. हे बघा गजानन गजानन स्पोर्ट्समध्ये आम्ही आलो आहोत आणि आपले भाव वगैरे चॉईस करताय आता. बघूया काय काय घेतायत.
तुला तुम्हाला एकच घेतोस ना, एकच बॅट घेतोस ना?
हे कुठची घेतोयस? कुठची घेतोयस रे? कॅप्टनला कॅप्टनला विचारा कोणती पाहिजे. सार्थक काय कोणती पाहिजे तुला? हा सार्थक
या तुम्ही खेळून बघा.
कॅप्टन म्हणतोय काय कळत नाही. काय म्हणतोयस?
हा छान आहे.
कोणती बघतोयस?
हे बघ, ही पण चांगली आहे.
सॅम भावाची चॉईस बघा,
हम्म? हलकी पण आहे, नारळ पण चांगली आहे.
लहान पोरांसाठी बरी आहे.
मला ही आवडली, मला आवडली.
ते पण मला पण तीच आवडते.
मी परवा पण हीच बघून गेलो इथं. परवा
कोणती वाली?
हे चांगले हे घे त्यांच्यात तू हे घे.
कोणती वाली? ही काय आजूच्या हातातली?
ये आई जा पाया घालशील.
चालेल ना रे, मजबूत.
कोणता घेतोयस?
आणि हा धुवून ठेवायचा पावसाळ्यात, धुवून ठेवून आवर टाकायचा, म्हणजे दरवर्षी घ्यायला नाही. मला काय, तू दरवर्षी आलास तर welcome.
<laughs> Quality चांगली आहे ना?
बरोबर ना भाऊ? आपण काय त्याच्यात
ओके.
देऊ चार काढू
हा चार लागणार आहे.
हे सार्थक किती पाहिजे? ते सार्थक पाहिजेत किती?
सहाशेला चार, ते
शेट
काढू ना
आठशेचा आहे.
पण आपण बॅट घेतो ना आपल्याला होलसेल
ओरमचा आहे, ओरमचा.
साधा वाला ना
ना हो.
ओके
एवढा जड.
साधा मिनिट.
ओके ओके काय बरोबर आहे लागते
साधा इथं राहतच नाही.
श्री दाखवा सॅम्पल.
नको काच आहे खाली टाकशील फोडून काच.
एक हे बघ कसे काय कसा काढतोय बघ.
चांगला आहे.
नाच करेगा मग
पावसात वगैरे धुवून ठेवायचे काय हो?
इकडे ठेव, इकडे ठेव. चार आहे.
अरे नाही ठेवलं तर तू दरवर्षी येशील.
असा विषय आहे.
मी तुझे पैसे वाचण्याचे बघतोय तू ये welcome आहे काय रे.
हे तू बॅट बघून घे तोपर्यंत.
खराब झालं की आम्ही येणारच तुमच्याकडं,
नाही
आणि अं, आपल्याला बॉलचा एक बॉक्स कसा
त्याचा काय विषयच नाही.
कुठला
भेटेल?
कोणता बॉलचा बॉक्स घेतोयस?
बॉलचा एक बॉक्स
कसा
उड्स उडशॉट ना उड्स
गुडशॉट
उड्स उडल चांगला.
गुडचे बॉल मला दाखव जरा.
हे उड्सचा घे, उडल.
उडशॉट जरा सहा मध्ये दोन फुटतात
बघ भाऊ कोणता काय तू बघ.
जरा इथला काढून ठेवा, दाखव मला.
लागणार नाही.
अरे हा लागत नाही, अरे उडत नाही आता हा
कडक नाही ना जास्त?
काय हा
प्रॉब्लेम आहे
जास्त कडक नाही ना?
उडतो.
ना. आम्ही आणलेले होते मॅच.
तू कोणाकडनं घेशील त्याच्यावर आहे डिपेंड. आमच्याकडे उडणार आहे बघ.
गजानन स्पोर्ट मध्ये घेतलास की बॉल उडणारेच भेटतील.
उडवून बघ, एक उडवून बघ.
तेच बघतोय.
उडव.
उडे उडून बघ, उडतोय काय?
हा बघ, काय काय अजून काय पाहिजे?
ए ऋषी आ बघ, ए दाखवा दाखवा दाखवा.
काय हा उडत.
हा एक नंबर.
हा उडत नाही.
अरे माणसाला प्लास्टिक मध्ये टाकल्यावर कसा उड का भाऊ?
अरे प्लस बरोबर नाही, तो आमच्यासोबतच आहे.
ठीक आहे.
बघ.
तो बॅट चॉईस करतोय फक्त.
काय विचारलं पाहिजे ना.
मला या इडली घेते
काय कोणताही करतोयस?
एक देऊ
हे
एक एक बॉक्स घेतो
असं
यांच्याकडे टी शर्ट पण
का?
बॉक्स
भेटतात हा,
बॉक्स
काय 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 भेटतात का तुमच्याकडं?
आम्हाला टी शर्ट पण भेटतात.
सगळं तुला सजवतो.
सजवाल पण आज नाही.
बॉक्स कसा आहे का?
साडेतीनशे सिंगल बोला एकशे रुपये.
किती घेणार?
अजून हे बॅट बघ, बॅट
बॅट कुठली घेतली?
टी शर्टच्या काय काय प्राइस आहे तो?
काय
हा दा टी शर्टच्या प्राइस वगैरे काय काय कशा कशा आहेत?
घेतलीस ना?
आम्हाला
साडेतीनशे.
ती घेतलेली.
आम्हाला त्या संघाने ट्रॉफी
ट्रॉफ्या. आणि हे बघ इकडे तुम्ही ट्रॉफ्या वगैरे बघू शकता.
किती पाहिजे?
तीन
तीन हजार दोन ट्रॉफ्या.
एक नंबर.
फर्स्ट सेकंड,
हा
फर्स्ट सेकंड ना कितीला पाहिजे?
हे बघ कशा ट्रॉफ्या आहेत मस्त की. आणि इकडे स्पोर्ट्स शूज आहेत.
सांग आता कुठलं म्हणजे
हे बघा
तीन हजार दोन ट्रॉफ्या तुला. हा एक सेट येईल, नंतर हा एक सेट येईल.
किती येतो या. हे बघा ट्रॉफ्या तुम्ही बघू शकता तीन हजाराच्या, तीन हजारच्याच ना?
हो
तीन हजारमध्ये दोन
मेटल आहे, त्यांना सांग
मेटलमध्ये.
चायना नाही.
चायना क्वालिटी नाही आपल्याकडं.
तर हा एक सेट आहे दाखवतो
कोणता हे आहे का? हे बघा, हे पण इथं सेट आहेत. हे बघा, हा पण हे हे पण मस्त वाटते.
आता इथं कामाला ठेव.
त्यांची त्यांची ॲडव्हर्टाईज करून देतोय रे, म्हणजे आपल्या ओळखीने कोणतरी येतील तरी त्यांच्याकडं. हां
तुम्हाला. शं दीडशे रुपयाची ग्रीप पन्नास रुपयात भेटेल.
असं आहे काय? ओके. कोणती चॉईस केली आहेस? दाखव.
बघतो बघतो अजून.
बघतोयस काय चॉईस करतोयस? सगळे तर बघ जरा, तू पण दाखव की नाही.
तुला कशाला आणलेली आहे? मी परवा बघून गेलोय.
कुठलं चॅनल आहे?
कल्पेश साळवी म्हणून टाका.
चालेल,
अरे
पूर्ण शूटिंग करू.
ए इथं तोंड बिन फडायला लागतं.
ओके चालेल, सर्वच घ्या.
काय मला आपल्याकडे
होय ना?
स्टंप चांगला आहे. अंडा ब्लॉकेर करतो
हे घेतोय, हे घेतोय.
हे बघा सर्व शूज वगैरे एकदम टॉप क्वालिटी आहे भावानू.
मॅच ड्रॉ
स्पोर्ट्स शूज एकदम.
चांगली होते.
इकडे पण आहेत काही स्टॉक त्यांचा आहे बघा.
परत कधी
इकडे पण काय बॅटी वगैरे आहेत. आणि इकडे ट्रॉफी एकदम मोठे आहेत एकदम.
कमी फीस
शॉर्ट्स वगैरे काय हे ट्रॅक वगैरे आहेत ते इकडं.
मला हे आवडली,
हे मला पण आवडले, मी पण हेच
हा
हे बघा ट्रॅक
बघतो.
short,
वगैरे पण तुम्हाला काय पाहिजे असेल तर इथे येऊ शकता तुम्ही.
आवडली, चांगली आणि वेगळं ना काय ना
track shorts, T shirt
आडाय मस्त सांगतो ना.
स्पोर्ट्ससाठी काय लागतील ते साहित्य तुम्हाला इथे सर्व मिळतील.
होलसेल दरात.
होलसेल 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 दरात ना
सांगून मार.
त्यांना काय त्यांना तिथे गेले की
दादा?
यस.
चांगलीच वाटणार.
ओके.
त्यांना काही शंभर बघणार आहेत, ते एकच बघणार.
दीडशे रुपयाची ग्रीप आहे, पन्नास रुपयाला भेटते आपल्याला. सर्व खरेदी काय मुलं.
ये वाघवी घ्या मी
बघ कोणती पाहिजे ती घे चल, भगवा कलर घे चल.
नाही बघ घे, चल
पिवळे लावणार आहे, भगवी लावणार
हा घे चल दाखव.
दादा शॉप कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत तुझे?
चिपळूण, कणकवली आणि रत्नागिरी.
खराब होईल ती, काली घे.
ओके, भावाचे तीन शॉप आहेत, त्यांना व्हिजिट द्या तुम्ही कधी
काली
खराब लगेच ब्लू वाली घे, नाही तर काली खराब होईल.
गेलात तर तिकडं.
नाही नाही,
मातीचं डाय
असं काय नाही विषय, घे कोणता इथे खरे खरा खराबच होणार आहे.
हे बघ हा सेट भेटेल तुला.
खराबच होणार.
तीन हजारला.
तीन हजार.
तुमचा काय कसा काय बजेट आहे तो बघा, त्यावर डिसाईड करा.
मेटल आहे, चायना नाही. आपल्या मुलाला चांगलं देण्याची आपण प्रयत्न करतो सगळ्या गोष्टी.
चांगला माल आहे इथे, एक नंबर.
आणि या छोट्या ट्रॉफ्या कशा आहेत?
तो अठरा एकोणीस हजारला आहे.
होय ना, हे ना मोठेवाले
चार. हां,
भावना बघा होलसेल किती दरात आहे, कमी रेट आहे भावना आपल्या इथं.
आपल्या इथं आता ह्याच्या ह्याच्यापेक्षा मोठी निघली होती ना साईडला.
कायला हा भावाची शॉपिंग सर्व इथंच असते.
तर नंबर सांगून ठेव भाऊ, तुला सगळं डिटेलच पाठव.
कुठं असते भावा?
इथंच गजानन स्पोर्ट, एकदम चांगला
गजानन स्पोर्टला भावाची सर्व
सगळे दोन हजार रुपये
माल, सगळा उत्तम माल आणि
शॉपिंग.
सगळ्यांनी सगळ्यांनी
कमी रेटमध्ये.
ओके, एक नंबर.
पन्नास रुपयाची ग्रीप मॅरेथॉन आहे.
ओके,
पोलीस भरतीसाठी, ग्राउंड ऍक्टिव्हिटीसाठी सर्वात सेफ शूज आणि एक वर्षाची गॅरंटी सोलची.
सेट सेट एक नंबरचे आणि दोन नंबरचे आहे.
एक वर्षाची वॉरंटी, मस्त.
हा, कंपनी देत नाही, आपण देतो.
ओके, एक नंबर. सर्वांनी या इथं.
अरे,
कंपनीचा स्पेक्ट्रा म्हणून शूज आहे,
एक नंबरचे आणि दोन नंबरचे तीन
ओके
त्याची पण एक वर्ष गॅरंटी सोलची आपणच देतो.
हजारला सेट आहे. हा,
ओके, मस्त क्वालिटी एक नंबर भावानो. बघा सोल बघा खालचा कसा दिसतो, एक नंबर आहे.
ठीक आहे.
ते बघा पूर्ण पाहू शकता तुम्ही. बाकीचे पण शूज तुम्हाला क्वालिटीमध्ये आहेत, ते तुम्हाला इथे मिळू शकतात,
तुम्ही ठरवून सांगताय रे हा.
आणि ऑनलाईन शॉपिंग पेक्षा रेट कमी आहे.
प्रत्येकाची क्वालिटी. ओके, कोणता आला?
आता तो डी एस सी शूज आहे एक तो, हां हां तो एकवीसशे रुपये एम आर पी आहे.
ओके, व्हाईट वाला काय? ओके, हा बघा हा. हा
ऑनलाईनला अठराशे रुपये आणि गजानन स्पोर्ट्स सोळाशे रुपयात देतो.
ओके, एक नंबर. गजानन स्पोर्ट मध्ये या तुम्ही, कमी दरात सर्व मिळेल तुम्हाला.
ते धरायचं असेल
हो
सध्या तरी काय घेताय?
तर द्यायला लागेल.
हे बघ.
बॉलचा बॉक्स, स्टंप आणि बॅट, आणि त्यावर
हा
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.
आपल्याला ग्रीप फ्री भेटले,
फ्री फ्री.
काय
फ्री भेटले ग्रीप. <laughs>
चला,
ऑप्शन
चला झाली ना?
हे बॅट कशी पडली आम्हाला?
हजार रुपये. तुम्हाला बिलिंग करायचे तर करून देतो ना त्या टाईप.
बिल घेऊया.
अरे
हम्म.
हा, हे बघ, हे
हा
अरे सुट्टा पुट्टा काय रे सब.
दाखवतो.
कॅल्क्युलेशन गणित फेल. त्याचा बजेट पाचशेच आहे ना? बघूया कशी आहे, मस्त आहे बघा, एक नंबर.
शंभर रुपये अजून डिस्काउंट, चारशे रुपये.
हे घे, चला शंभर रुपये डिस्काउंट.
तू पाचशे बोलला म्हणून मला पाच शंभर अधिक मिळाले असते, पण तसं आपण करत नाही.
<laughs>
तू दरवर्षी आला पाहिजे माझ्याकडे, महत्वाचं.
येणार ना बस काय, एवढा सर्व चांगल्या दरात भेटला तर आम्ही नक्की जाणार इथं.
मी तुझी राहायची नको.
<laughs> तुला उद्या जिंकणार?
कधी आहे? बारा तारखेला ना.
काय ते ठरवा. इथं बघ, त्याचा फोटो बघ, ह्याचा फोटो घे. हे दोघांचे एकदम फोटो घे.
ओके.
ह्या काय दिसतं त्याच्यात, एकदम क्लिअर
ओके ना?
वा वा.
दिसतंय.
ये ये चला.
हे बघा,
एक नंबरला, दोन नंबरला.
आई.
ही एक नंबर, ही एक नंबर, ही दोन नंबर.
हाईट किती आहे ही? एक नंबर. हा
ट्रॉफ्या बघा मस्त पैकी आहेत. हे काय एवढ्या क्लिअर, अजून काय क्लिअरिटी पाहिजे?
नाही ना असं
तेच गावदेवी नाही. हा ओके,
गावदेवी नाहीस.
त्यांच्या टीमचं नाव आहे, आम्हाला अजून माहित नाही.
टीमचं नाव आहे ना तुझ्या?
<laughs>
नाही, त्यांनी स्वतःहून ठेवली नाही त्यांच्याचा, आपल्याला अजून सांगितली नाही ना.
ठेवलं ठेवलं, चांगलं.
बघूया, पावती वगैरे आता तयार होत आहे इथं. आता किती बिल झाला रे?
दोन हजार.
दोन हजार.
गजानन स्पोर्टला काय तुम्हाला पाहिजे असतील तर वस्तू वगैरे घ्या आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. चला हॅलो भावांनो, आमचा ब्लॉग कसा काय वाटतो तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि ब्लॉग आमचा इथेच एंड करतोय.
मराठी.
चला आतासाठी बाय बाय, भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.